काही बातम्या बाहेर पडताय आदिवासी समाजाचं आरक्षण हे इतर समाजांना द्यायचं किंवा धनगर समाजाला द्यायचं मी पहिल्यांदा हे जर असं करत असाल तर मी पहिल्यांदा ज्यांनी कोणी हा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला त्यांना मी जाहीर निश्चित करतो कारण आदिवासी समाजाला हे संविधानिक आरक्षण त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेचाळीस जमातींना आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि याच्यात इतर कुणाचाही समावेश होऊ शकत नाही हे जग जाहीर आहे घटनेची कुणी पायीमल्ली करण्याचा प्रयत्न करू नका धनगर समाजाला द्यायचंच आरक्षण तर स्वतंत्र द्या धनगर समाजाचा आणि आदिवासी समाजाचा काही एक संबंध नाही त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे पण mm. वारंवार प्रत्येक सरकार असा का विचार करत आहे किंवा काही नेतेमंडळ असा का विचार करत आहे किंवा काही संघटनांना असं का वाटतंय की आदिवासी समाजाचंच आरक्षण आपल्याला भेटलं नाही ज्यांना कुणाला आरक्षण मागायचं त्यांनी स्वतंत्र मागावं आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून टाकणार नाही जर तसं झालं तर उग्र स्वरूपाचं महाराष्ट्रात आंदोलन केलं जाईल आणि याची पण जाणीव ठेवावी परत एकदा की मुंबईला जे काही पाणी पुरवठा होतोय हा आदिवासी भागातून होतो त्यामुळं आदिवासी समाजाला कायदा हातात घ्यायला लावणार एक तर त्या धरणांमध्ये जमिनी आम्ही घातल्या आम्ही आमचं शोषण करून घेतलंय आणि परत एकदा ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं घटनेनुसार त्याच्यावर पण इतरांचा डोळा असेल की काही चालणार नाही त्याच्याबरोबर हे पण लक्षात घ्या की सतरा संवर्ग पदाचा मतदार सुद्धा मोठा आहे त्याच्यावरही आदिवासी समाजात पेसा क्षेत्रामध्ये अन्याय केला जातोय बाकी तुम्ही आधिसंख्य पदाचा मुद्दा आहे हे पण बऱ्याच आहे ते आधिसंख्य पद भरत नाही आम्हाला आरक्षण आहे तर त्याची भरती करायची नाही दुसरीकडं आमच्या आरक्षणात दुसऱ्यांना तुम्ही घुसवायचा प्रयत्न केला हे सगळं निषेधार आहे त्यामुळं तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं मी जर कोणी असा प्रयत्न केला तर त्याचा जाहीर निषेध करतो आणि आम्हाला काय मार्ग मिळतो आहे आम्हाला आम्हाला परीने आम्ही मार्ग सगळे आमदार घेऊ त्यामुळं सरकारनंच परत एकदा लोक ठिकाणावर ठेवून त्याचा निर्णय घ्यावा आणि धनगर आणि आदिवासींचा काहीच संमत नाही हे पहिल्यांदा समजून घ्यावं त्यामुळं ते त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं धन्यवाद